लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाचे अनेक दिग्गज नेते विविध ठिकाणी प्रचारसभांमध्ये सहभागी होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताला जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवलं. पुढच्या पाच वर्षात मोदींच्या नेतृत्वाखाली भारत तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल असं भाजपा नेते अमित शहा यांनी आज उत्तर प्रदेशमध्ये मुरादाबाद इथल्या प्रचारसभेत सांगितलं. यंदाच्या रामनवमीला रामलल्लाचा जन्मदिन सोहळा मंदिरात साजरा होईल असं ते म्हणाले. समाजवादी पार्टी आणि काँग्रेसनं राम मंदिराच्या उभारणीला विरोध केला होता, याची त्यांनी आठवण करून दिली. यानंतर अमित शहा यांनी तमिळनाडूच्या मदुरई इथं एका रोड शोमध्ये सहभाग घेतला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज उत्तराखंडच्या गडवाल आणि अलमोडा इथं प्रचारसभेला संबोधित केलं. काँग्रेससाठी भारताच्या सीमारेषेलगतची गावं म्हणजे देशातली शेवटची गावं होती, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या गावांना अंतिम नाही तर प्रथम गावं असल्याचं संबोधलं असं ते म्हणाले. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांनीही आज मध्य प्रदेशमध्ये सीधी आणि छिंदवाडा इथं प्रचारसभा घेतल्या.